अपने भाई का चैनल है, सब्सक्राइब करो सभी.
हा, धन्यवाद. जय श्रीराम मित्रांनो. मित्रांनो, संध्याकाळचे चार वाजले आहेत आणि आज आपण आपल्या गावी जाणार आहोत, कारण दोन दिवसांनी आपलो गोंधळ असा आणि आज वडिलांका मी गावी सोडणार घरी आणि त्याच्यानंतर मंदिरात आमच्या पूर्वतयारी चालू हा, तिथे जरा थोडा वेळ जाणार आणि त्यानंतर मग परत रिटर्न घरी येणार. तर आपण आता निघूया. तुम्हाला मी आज मंदिरातली पूर्वतयारी वगैरे दाखवतो. चला तर मग. तर मित्रांनो, आता आपण आपल्या गावात एंट्री केलेली असा. ह्या जो पूल दिसता, आता गेली कित्येक वर्ष ह्या पुलाचा काम रखडलेला होता, पण यावर्षी आता गेल्या महिन्यातच या पुलाचा काम सुरू झालेला आणि खूप फास्ट चांगल्या पद्धतीने काम होता. ही समस्या आता लवकरच संपात अशी आशा बाळगूया आपण. तर मित्रांनो, आता आपण आमच्या गावात इलो. ॲक्च्युली पप्पांका आज सोडूचा होता, दोन दिवसांनी देवीचो आमच्या गोंधळ हा, म्हणून आज पप्पांका घरी सोडलंय. आणि आता मी थोड्या वेळात जरा मंदिराकडे फेरी मारून नंतर मग परत रूमवर जातलंय. तर आत्ताच काहीतरी एक चटईवालो मामा इलो हा, तर सगळी थंय बायका काय करतात तर बघूया.
जास्त बरं नको.
हाँ
दोनशे रुपये जोडी दिली आणि ह्याची देवतो तुझं दे, नाही तर जप वाट्याक
मोठी होती ना, होते ना बारकी.
देख की
ही तरी लहानच हो, ते मोठे हो, आमची
हे लहान ते मोठे, ती काय
ये
मोठी आहे.
बारकी होई.
ये साइज है बाकी ये सात सौ रुपये जोड़ी ब्रांड है. एक ही जोड़ी बचना तब बिकना.
ब्रँड घे तुका मोठी काय लहानगी ही बघ, ही ह्याच्यातली
लहान घे गे.
बोल जोड़ी आना जोड़ी
जोडी नको बाबा, एक देतो ते शंभराक, नाही तर जा तू.
लास्ट फाइनल बोल की
फायनलच एकदा सांगतोय, शंभराक दे.
जोड़ी की बोल
जोडी नको आता, का एकच होईया. जोडी वाला दे तर दोनशे रुपयाक दे.
लास्ट फायनल बोल की मुझे
फायनलच का बाबा, आम्ही एकदाच बोलतो. तुमच्यासारखं सतरा ना तुम्ही हजाराने सांगताय मग दोनशे का देता. द्यायची असेल तर दे.
नक्की
नक्की नक्की नक्की.
नक्की बाबा, मी होई मजुरे केलंय बाबा.
ही बघ, ही बघ, ते खरडता सकाळ.
दे.
हे बघा खरडतं.
घे मावशे, घे आता.
मी पण दोनशे रुपये आता कोणी होय द्यावं माझे.
चला वहिनी, जय माता जय ना. दोन म्हणजे कसे करायचे याच्यात दोन?
दोनच हो.
दोन कापायचे कसे?
आधी बघून घे, बघून घे, चल. उगा
दे पैसे दे.
हा?
पैसे नाही बाबा तुझे देऊचे ते कामाचे. एव्हा तुझे येईल रे दर बावचे.
बघूया कसे बाबा. दोन कसे करायचे?
केलेले आहेत तर.
अगे वेगवेगळे असत ते दोन
दोन
वेगळे आहेत ते.
कठीण केले हो.
कटिंग नहीं, अलग अलग सेपरेट सेपरेट.
हा हा, चला चला चला.
हे खटिंग मिटिंग काय हो सांगा नको ते, का वेगवेगळे असत ते.
हा,
याची मजुरी हय गेली तुझी.
एवढे पैसे काका देऊन गेले.
आजची मजुरी चटाईक गेली.
तीन चार गरीबाची मराठी येत नाही ना.
हाँ,
येतात आहे का मराठी बोलता तो?
दोनशे घ्या, तीनशे पाटे.
काय काय ते रे?
अण्णा विचार मराठी येता का त्यांका?
मोठी मोठी पैसे का?
मोठी
नको बाबा,
मराठी नाही, मराठी हिंदी सगळा.
नको होय, पैसे मोठी नोट दिसल्यावर तुका मोठी होईल ना.
मोठी नोट नाही बाबा. या बघ, दोन दिवस आहे करारतो यांचा
काय नाही
ते आगे कौन सा वीडियो बना रहे का?
लोकांचा.
चॅनल है मेरा.
ते बघ आणि काका पण बघ.
तू सांगतो त्यांच्या करोडो
बघ रे बाबा, तू आणि व्हिडिओ कॉल करशील रे बाबा.
आणि ते त्याच्या
नको बाबा.
तुम्ही पैसे के वीडियो बना रहे हो? कैसा बना रहे हो?
क्या नाम है भाई आपका?
घेणार होतो मी ते ते घेतले
शिवा.
हाय करो.
दोनशे रुपये, दोनशे रुपये दीडशे रुपये.
हाय, अपने भाई का चैनल है, सब्सक्राइब करो सभी.
आ, धन्यवाद. तर मित्रांनो, घरी चहा वगैरे पिऊन झाली. आता आपण आपल्या मंदिरात जी पूर्वतयारी चालू आहे तिच्यासाठी आपण आता भगवती देवीच्या मंदिरात चाललो आहे. चला दाखवतो.
तर मंडळी, आता आपण मंदिरात जाऊन आलो. मंगळवारी आपली जत्रा आहे, देवीचा गोंधळ. तर आपण डायरेक्ट आता गोंधळाला भेटू, तोपर्यंत बाय बाय.